नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला खारीक खोबऱ्याचा शिरा कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी खोबरे, एक वाटी बारीक कुटलेली खारीक, अर्धी वाटी गूळ आणि काजू बदाम थोडंसं जाडसर कुटलेलं खोबरे. खोबऱ्याचा किस आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर दळून घेऊ. तर त्याच्यामध्ये खारीक पण टाकून घेऊ. तर खारीक टाकलेली आहे. आता बारीक करून घेऊ. आता खारीक खोबऱ्याचा कूट तयार झालेला आहे. आता त्याच्या एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता एका कढाईमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेऊ. आणि गुळाचा पाक बनवून घेऊ. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता गूळ, आता पाक बनवून घेऊ. तर पाक पण आपला तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये खारीक खोबऱ्याचा कूट टाकून घेऊ. थोडंसं जाडसर दळायचं, मिक्स करून घेऊ. आता मिक्सर गावरानी तूप 1 चमचा, परत मिक्स करून घेऊ. आता मिक्स झालेलं आहे. तर झाकण ठेवून 10 मिनटं शिजू द्यायचं. हा शिरा उपवासाचा शिरा आहे. तुम्ही हरतालिकेला, ऋषीपंचमीला खाऊ शकता. चवीला खूपच छान लागतो. बघा, अजून थोडंसं शिजू द्यायचं. आता वरून काजू बदामाचे काप टाकून घ्यायचे, परत मिक्स करायचं. हा शिरा खाल्ल्याने अजिबात भूक लागत नाही, उपास धरायला जीवावर येत नाही. हे बघा, आता शिरा आपला तयार झालेला आहे. पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता एका वाटीमध्ये शिरा काढून घेऊ.
थोडासा जरी खाल्ला तरी पण पोट भरून जातं. वरून सजावटीसाठी बदाम. डिश किती सुरेख दिसत आहे बघा, किती छान डिश तयार झालेली आहे. करून बघा, कमेंटमध्ये कळवा. अगदी सुरेख. ऋषी पंचमीला सुद्धा खाऊ शकाल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. धन्यवाद.